नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये पूर्व उच्च प्राथमिक शिष्यवृत्ती परीक्षा इयत्ता पाचवी मे दोन हजार एकवीसची प्रश्नपत्रिका आपण सोडवणार आहोत. यापूर्वी आपण दोन हजार अठराची प्रश्नपत्रिका सोडवलेली आहे, एकोणीसची प्रश्नपत्रिका सोडवली आहे, बावीस, तेवीस, चोवीस या सालच्या प्रश्नपत्रिका सोडवलेल्या आहेत. त्या अनुषंगानं नक्कीच एवढे प्रश्न किंवा एवढ्या प्रश्नपत्रिका आपण सोडवल्या तर उद्याच्या आठ फेब्रुवारी रोजी होणारी परीक्षा निश्चितच गणितासाठी सोपी जाणार आहे. नवे पैकीच्या पैकी मार्क्स ठ पडण्यासाठी कारणीभूत ठरणार आहे, यात शंकाच नाही. या ठिकाणी प्रथम भाषा आणि गणित समाविष्ट असणारा हा प्रथम क्रमांकाचा पेपर आहे. गणित शंभर गुणांचा आहे. या ठिकाणी प्रश्न पहिला आहे, पाचशे या संख्येला रोमन संख्या चिन्हात कसे लिहिले जाते? तर डी अक्षराने रोमन या ठिकाणी पाचशे संख्या लिहिली जाते. डी अचूक पर्याय नंबर तीन. ओके, पाचशे या संख्येला रोमन संख्या चिन्हात डी असे लिहिले जातात. त्यानंतर सत्तावीसावा प्रश्न आहे, हा सव्वीसावा झाला, सव्वीसपासून सुरुवात असते. दहा पॉईंट तीनशे पंच्याऐंशी या संख्येमध्ये चारची स्थानिक किंमत किती? या ठिकाणी सुट्टे दशक शतकाच्या ठिकाणी चार आहे, त्यामुळं शून्य पॉईंट शून्य चार अचूक पर्याय नंबर चार, अचूक पर्याय नंबर चार. त्यानंतर पं दोन हजार पाचशे पंच्याहत्तर वजा आठशे छत्तीस या पाठीमागं चौकट आहे, बरोबर अठ्ठावीस हजार सातशे एकोणचाळीस. तर चौकटच्या ठिकाणी कोणता अंक येईल? तर तीन हा अंक असेल तरच या ठिकाणी पहा, पाच मधून सहा जात नाहीत, पंधरा मधून सहा गेले उरले नऊ, हाती दिला तीन आणि एक चार, सात मधून चार गेले उरले तीन, या ठिकाणी तिसरा अंक आठ आहे, पंधरामधून आठ गेले उरले सात, या ठिकाणी हाच्या दिलेला आहे, त्यामुळं दोनमधून इथं आठ आहेत, म्हणजे नक्की या ठिकाणी दोनमधून इथं तीन असायला पाहिजे, हाच्या दिलेला आहे त्यामुळे चार वजा करायचे आहे, त्यामुळे बारामधून तीन आणि एक चार गेला, इथं आठ उरले आहेत, आठ दर दर्शवलेलं आहे, तीनच असलं पाहिजे चौकटीमध्ये. पुढं पहा लक्षात येईल. आणि शेवटी हाच्या दिला तीनमधून एक गेला दोन उरले, त्यामुळं चौकटच्या ठिकाणी तीनच असले पाहिजे, अचूक पर्याय नंबर दोन. कोणाच्या दोन्ही भुजा वाढवल्या तर कोणाच्या मापात काय फरक पडेल? तर हा समजा तीस अंशाचा कोन असेल, त्याच्या भुजा वाढवल्या तर हा कोन वाढण्यामध्ये काहीही संबंध येत नाही, त्यामुळे कोनाचे माप तेवढेच राहते, अचूक पर्याय नंबर तीन. या ठिकाणी पुढला प्रश्न आहे, पाच पूर्णांक तीन छेद सात अधिक सहा पूर्णांक चार छेद सात किती? हे सात पाच अकरा. ओके, पूर्णांकाची बेरीज केली सात पाच अकरा, आणि परत या ठिकाणी तीन छेद सात आणि चार छेद सात छेद समान आहे, तीन आणि चार सात अंशांची बेरीज सात भागिले सात म्हणजे एक, अकरा आणि एक बारा, अचूक पर्याय नंबर तीन.
त्यानंतर आठ अब्ज ऐंशी हजार आठशे आठ ही संख्या अंकात कशी लिहाल? या ठिकाणी सुटे दशक शतक हजार दश हजार लक्ष दशलक्ष कोटी आहे, आठ अब्ज येत नाही. पुढं पहा, सुटे दशक शतक हजार दश हजार लक्ष दशलक्ष कोटी अब्ज येत नाही. सुटे दशक शतक हजार दश हजार लक्ष दशलक्ष कोटी दशकोटी येत नाही. इथं पहा, सुटे दशक शतक हजार दश हजार लक्ष दशलक्ष कोटी दशकोटी अब्ज म्हणजे अचूक पर्याय नंबर चार आठ अब्ज ऐंशी हजार आठशे आठ ही संख्या अंकात अशी लिहावी लागेल. वर्तुळाची त्रिज्या अचूक पर्याय नंबर चार. बत्तीसावा, वर्तुळाची त्रिज्या अडीच सेमी आणि जीवा तीन सेमी असल्यास वर्तुळाची सर्वात मोठी जीवा किती सेमी लांबीची असेल? वर्तुळाची सर्वात मोठी जीवा त्रिज्येच्या दुप्पट असते, अडीचची दुप्पट पाच सेमी. अचूक पर्याय नंबर दोन. वर्तुळाची सर्वात मोठी जीवा म्हणजे व्यास असते, त्रिज्येच्या दुप्पट व्यास असतो आणि अडीच सेंटीमीटर दोन पॉईंट पाच सेंटीमीटर त्रिज्या असेल तर पाच सेंटीमीटर या ठिकाणी व्यास म्हणजे सर्वात मोठी जीवा पाच. अचूक पर्याय नंबर दोन. जीवा तीन सेमी तिच्यापेक्षाही पाच सेमी मोठी आहे. दोन परस्परांना लंब असणाऱ्या रेषा कोणत्या प्रकारचा कोन करतात? काटकोन करतात. अचूक पर्याय नंबर दोन. पुढचा प्रश्न आहे बत्तीस हजार नऊशे शहाण्णव, एकोणचाळीस हजार दोनशे शहाण्णव, दोन लाख एकोणतीस हजार नऊशे सत्त्याण्णव, एकोणचाळीस हजार शहाण्णव या संख्या उतरत्या क्रमाने लिहिल्या असता पहिल्या व तिसऱ्या संख्येची बेरीज किती? या ठिकाणी ह्या संख्या उतरत्या क्रमाने लिहिल्या म्हणजे सुरुवातीला आपल्याला दोन लाख एकोणतीस हजार नऊशे सत्त्याण्णव लिहिली पाहिजे. त्यानंतर या ठिकाणी तीन लाख ब्याण्णव तीन लाख ब्याण्णव हजार सॉरी एकोणचाळीस हजार दोनशे शहाण्णव लिहिली पाहिजे. त्यानंतर एकोणचाळीस हजार शहाण्णव आणि सर्वात शेवटी या ठिकाणी बत्तीस हजार नऊशे शहाण्णव. पुन्हा एकदा बघा, सुरुवातीला दोन लाख एकोणतीस हजार नऊशे सत्त्याण्णव, नंबर दोनला तीन लाख ब्याण्णव हजार एकोणचाळीस हजार दोनशे शहाण्णव, त्यानंतर एकोणचाळीस हजार शहाण्णव आणि शेवटी बत्तीस हजार नऊशे शहाण्णव. पुढं म्हटलेलं आहे पहिल्या आणि तिसऱ्या संख्येची बेरीज किती? उत्तर त्याक्रमानं अशा लिहिल्यानंतर पहिली संख्या दोन लाख एकोणतीस हजार नऊशे सत्त्याण्णव आणि नंबर तीनची एकोणचाळीस हजार शहाण्णव यांची बेरीज सात आणि सात तेरा, नऊ आणि सात पंधरा ने या ठिकाणी नऊ नऊ अठरा आणि एक एकोणीस, हाच्याला नऊ आणि एक दहा, नऊ नऊ अठरा आणि एक एकोणीस, तीन दोन पाच आणि एक सहा आणि दोन तसंच दोन लाख एकोणसत्तर हजार त्र्याण्णव, दोन लाख एकोणसत्तर हजार त्र्याण्णव. अचूक पर्याय नंबर एक. ओके.
अठ्ठ्याऐंशी मीटर परीघ असलेल्या वर्तुळाकृती बागेला या ठिकाणी स्वरा रोज पाच फेऱ्या मारते, तर एका आठवड्यात ती किती किमी चालते? परिघ म्हणजे एक फेरा, एक परिघ म्हणजे एक फेरा, पाच परिघ म्हणजे अठ्ठ्याऐंशी गुणिले पाच, परिघाची पाच पट, पंचाअठ्ठेचाळीसला शून्य हाचाले चार, पंचाअठ्ठेचाळीस आणि चार चव्वेचाळीस, चारशे चाळीस, चारशे चाळीस किलोमीटर या ठिकाणी रोज पाच फेऱ्या काढून ती फेऱ्या मारते आणि एवढा एवढं चालते ती रोज. आता सात दिवसात विचारले एका आठवड्यात किती, एका आठवड्यात दिवस सात, त्यामुळे चारशे चाळीस मीटर रोज, तर सात दिवसाचं सात शून्य शून्य, सात चौक अठ्ठावीसला ढाचेले दोन, सात चौक अठ्ठावीस दोन तीस, तीन हजार ऐंशी मीटर. आता किलोमीटरमध्ये विचारले म्हणून हजारनं भागलं पाहिजे, सुटे दशक शतक हजार, म्हणून त्या ठिकाणी सुटे दशक शतक हजार, दशांश हजाराच्या ठिकाणी तीन पॉईंट शून्य आठ किमी, तीन पॉईंट शून्य आठ, पुढचा शून्य अर्थही नाही, तीन पॉईंट शून्य आठ किमी. अचूक पर्याय नंबर तीन. मोठ्यात मोठी पाच अंकी संख्या आणि मोठ्यात मोठी दोन अंकी संख्या यांची बेरीज तीन अंकी लहानात लहान संख्येपेक्षा कितीने मोठी आहे? या ठिकाणी तीन अंकी पाच अंकी मोठ्यात मोठी संख्या नव्याण्णव हजार नऊशे नव्याण्णव आणि दोन अंकी मोठ्यात मोठी संख्या नव्याण्णव, बेरीज यांची नऊ नऊ अठरा आठ हाचाले एक, नऊ नऊ अठरा एक एकोणीस एक हाचाले एक, नऊ एक दहा, नऊ एक दहा, नऊ एक दहा, या ठिकाणी एक लाख अठ्ठ्याण्णव आणि तीन अंकी सर्वात लहान संख्या शंभर यांची बेरीज आठ नऊ ए सो सॉरी वजाबाकी कितीने मोठी आहे म्हटलेलं आहे तीन अंकी लहानात लहान संख्येपेक्षा वजाबाकी आठ नऊ धातने गेला नऊ, धातने गेला नऊ, धातने गेला नऊ, नव्याण्णव हजार नऊशे अठ्ठ्याण्णवने या ठिकाणी मोठी आहे. अचूक पर्याय नंबर दोन. प्रदीपने साडे बावीस हजार रुपयांना घेतलेला मोबाईल एकोणीस हजार आठशे सतरा रुपयांना विकला. या व्यवहारात त्याला किती रुपये तोटा झाला? तर बावीस हजार पाचशे, बावीस हजार, बावीस हजार म्हणजे बावीस हजार साडे बावीस हजार म्हणजे बावीस हजार पाचशे आणि म्हणजे बावीस हजार पाचशेला घेतलेला तो एकोणीस हजार आठशे सत्तर, एकोणीस हजार आठशे सत्तर रुपयाला विकला जातो. म्हणजे बावीस हजार पाचशेपेक्षा एकोणीस हजार आठशे सत्तर कमी आहे, त्यामुळे तोटा झाला. किती झाला? शून्य तसं दहा म्हणून सात गेले तीन, हातच्या दिला आठ आणि एक नऊ, पंधरातून नऊ गेले उरले सहा, हातच्या दिला या ठिकाणी बावीस म्हणून वीस गेले दोन, दोन हजार सहाशे तीस रुपये तोटा झाला. अचूक पर्याय नंबर तीन. ओके. त्यानंतर चार छेद तीन आणि अधिक चार छेद तीन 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 सहा वेळा आहे. चार छेद तीन सहा वेळा आहे म्हणून तीन एके तीन दोन्ही सहा, चार दोन्ही आठ बेरीज झाली. अचूक पर्याय नंबर चार. ओके.
स्वरदाने दसादेशी आठ दराने एका बँकेत पंचवीस हजार रुपये सहा वर्षासाठी पंचवीस हजार रुपये सहा वर्षात ठेवले तर सहा वर्षानंतर किती व्याज मिळेल? मदत भागिले शंभर, मुद्दल पंचवीस हजार गुणिले दर आठ आणि गुणिले सहा वर्षाची मुदत भागिले शंभर, ह्या दोन शून्य गेल्या, दोनशे पन्नास गुणिले आठ दोन हजार, पंचवीस आठ दोनशे आणि हे शून्य, दोन हजार गुणिले सहा बारा हजार, म्हणजे या ठिकाणी बारा हजार रुपये मिळतील. व्याज किती मिळेल? बारा हजार. अचूक पर्याय नंबर एक. ओके. पुढचा प्रश्न एक्केचाळीसावा, सात छेद नऊ, पाच छेद नऊ, दोन छेद नऊ, आठ छेद नऊ या संख्या चढत्या क्रमाने लिहिल्या तर पहिल्या आणि तिसऱ्या संख्यांची बेरीज. चढत्या क्रमाने या संख्या लिहायच्या आहेत म्हणजे सर्वात लहान संख्या, छेद समान असताना ज्याचा अंश लहान तो अपूर्णांक लहान. दोन छेद नऊ सर्वात लहान, त्यानंतर पाच छेद नऊ, त्यानंतर सात छेद नऊ, त्यानंतर आठ छेद नऊ, सर्वात मोठा आठ छेद नऊ. चढत्या क्रमात मांडलेल्या आहेत. पहिल्या आणि तिसऱ्या संख्येची बेरीज, पहिला दोन छेद नऊ आणि तिसरा सात छेद नऊ, छेद समान आहे. अंशांची बेरीज सात आणि दोन नऊ भागिले नऊ, त्या संख्येनं त्या संख्येला भागले एक भागाकार एक येतो. अचूक पर्याय नंबर एक एक. पुढचा प्रश्न आहे, ईश्वरीने सत्तर लाख सात ही संख्या लिहिताना ईश्वरीने दोन्ही सातच्या मध्ये एक शून्य कमी लिहिले तर तिने लिहिलेली संख्या दिलेल्या संख्येपेक्षा कितीने कमी किंवा जास्त आहे? या ठिकाणी ती कमीच असणार आहे. पहा, सत्तर लाख सात, सुटे दशक शतक हजार दश हजार लक्ष दशलक्ष, एक दोन तीन चार पाच शून्य आहेत. एक शून्य या ठिकाणी कमी लिहिली तर काय झालं पहा, कितीनं कमी झाले बघा. सात सात गेले शून्य, हे शून्य, हे शून्य, हे शून्य, हे शून्य, दहातनं सात गेले या ठिकाणी तीन उरले, सातातने गेला सहा, म्हणजे त्रेसष्ट लाखने कमी झाली संख्या. सुटे दशक शतक हजार दश हजार लक्ष दशलक्ष, ओके, त्रेसष्ट हजार संख्या झाली ती, म्हणजे त्रेसष्ट लाख या ठिकाणी ने कमी. अचूक पर्याय नंबर चार, त्रेसष्ट लाखने कमी झाली. अचूक पर्याय नंबर चार. पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी सर्वात मोठा पूर्णांक कोणता? आठशे दहा, आठशे शंभर, आठशे हजार, आठशे दहा हजार. अंश समान असताना ज्याचा छेद लहान तो सर्वात मोठा पूर्णांक आठशे दहा. अचूक पर्याय नंबर एक, सर्वात मोठा पूर्णांक. ओके. या ठिकाणी पुढला प्रश्न आहे चव्वेचाळीसावा, एक्स वाय वाय झेड अधिक एक्स झेड झेड वाय यांची बेरीज वाय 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 आली पाहिजे तर खालीलपैकी कोणत्या एक्स वाय झेडच्या जागी अनुक्रमे कोणते अंक असतील? अचूक पर्याय नंबर चार चार आठ शून्य. तुम्ही पहा, एक्सची किंमत चार आहे, वायची किंमत आठ आहे, झेडची किंमत शून्य आहे. इथं आपण सुरुवात केली एक्स वाय वाय झेड म्हणजेच या ठिकाणी चार आठ आठ आणि झेड शून्य आहे. परत पुन्हा एक्स, पुन्हा चार, झेड शून्य, झेड शून्य आणि वाय आठ, आठ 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 म्हणजे वाय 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 म्हणजे आठ आठ आठ. ओके, अशा पद्धतीनं या ठिकाणी अचूक पर्याय नंबर अचूक पर्याय नंबर चार चार आठ शून्यमुळेच आठ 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 चार वेळा मिळते म्हणजे वाय आठ आहे. ओके, या ठिकाणी पुढचा प्रश्न आहे बत्तीसशे ऐंशी रुपये खरेदी किंमत, बत्तीसशे ऐंशी असं तीन हजार दोनशे ऐंशी आणि चौतीसशे सत्तर रुपये म्हणजे तीन हजार चारशे सत्तर रुपये विक्री. या ठिकाणी खरेदी किमतीपेक्षा विक्रीची किंमत जास्त आहे, नफा झालेला आहे. मग किती? चौतीसशे सत्तर वजा बत्तीसशे ऐंशी शून्य, सतरातून आठ गेले नऊ, दिला चार, चारमधून दोन एक तीन गेले उरला एक, तीन तीन गेले शून्य, एकशे नव्वद रुपये नफा. या ठिकाणी अचूक पर्याय नंबर तीन. पुढला प्रश्न, पुढील प-, खालीलपैकी कोणती आकृती बारा छेद साठच्या या अपूर्णांकाचा सममूल्य अपूर्णांक दर्शवते? या ठिकाणी पहिली आकृती आहे एक दोन तीन चार, चार पैकी एक रंगवलेलं आहे. बारा छेद साठची बरोबरी करत नाही कारण पंधरा चौक साठ, पंधरा एक पंधरा. नंबर दोन या ठिकाणी एक दोन तीन चार पाच, पाच पैकी एक आहे रंगवलेली, त्यामुळे वरती बारा गुणलं बारा एके बारा, खाली बारा गुणलं बारा पंचे साठ, म्हणजे बारा एके बारा छेद साठ, म्हणजे या ठिकाणी पुन्हा बारा एके बारा पंचे साठ म्हणजे एक छेद पाच हाच या ठिकाणी अपूर्णांक बारा छेद साठ या अपूर्णांकाचा सममूल्य अपूर्णांक ही आकृती दर्शवते. ही आकृती नंबर दोन अचूक पर्याय. नंबर तीनच्या आकृतीमध्ये आठ पैकी दोन आकृत्या रंगवलेल्या आहेत, म्हणजे बे एक बे चौक आठ, एक छेद चार, पुन्हा ही स्थिती आहे. ओके, इथं एक दोन तीन चार पाच सहा सात आठ, आठ पैकी तीन रंगवलेले आहेत. बारा छेद साठची बरोबरी करत नाही, फक्त नंबर दोनची आकृती करते, ते कसं ते सांगितलेलं आहे. गटात न बसणारा पर्याय शोधा. या ठिकाणी पहिला आहे सात गुणिले सात भागिले सात गुणिले पाच. भागाकार अगोदर करायचा नंतर गुणाकार करायचा. या अनुषंगानं सात भागिले सात एक, सात भागिले सात एक म्हणजे पाठीमागं सात आहे गुणिले एक, सात गुणिले सात भागिले सात एक आणि पुन्हा पस्तीस आहे त्याला गुणिले पाच, सात पाच पस्तीस, योग्य पर्याय आहे, गटात बसणार आहे. या ठिकाणी बारा वजा तीन, बारातनं तीन गेले नऊ, नऊमधनं पाच गेले चार, चार आणि दहा चौदा, गटात बसणार आहे. त्यानंतर चौथा दहा, द हे तर तीन दोन्ही सहा, प्रथम गुणाकार तीन दोन सहा वजा सहा, दहामधून सहा गेले चार आणि अधिक पाच नऊ, गटात बसणार आहे. इथं पाच त्रिक पंधरा अधिक चार दोन्ही आठ, पंधरा आठ तेवीस येते, सत्तर आहे, गटात न बसणारा पर्याय हा नंबर तीन आहे. ओके, अशा पद्धतीने हा व्हिडिओ जरूर लाईक करा, शेअर करा आणि Bhosalesirjakhale हे चॅनल अद्याप सबस्क्राईब केलं नसेल, नवीन असाल आपण तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन त्यापुढे बटन दाबा, म्हणजे एकापुढे एक आपल्याला आवश्यक असणारे सर्व व्हिडिओ आपल्याकडे येतील. चॅनेल या ठिकाणी शेअर झा व्हिडिओ आवडला असेल तर जरूर या ठिकाणी कमेंट बॉक्समध्ये तशी नोंद करा, प्रोत्साहन द्या. धन्यवाद मित्रांनो.